हाय, नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, आंघोळ वगैरे झाली, सर्व झाडझूड सर्व काही झालेलं आहे माझं आता. तर आता चला म्हटलं देवपूजा पण करून घेते. माझं आहे ना बाहेर तुळशी वृंदावन नाही आहे, मग मी टेरेसवरती म्हणजे असं खिडकी आहे तिथं ठेवलेली आहे तुळस, मग तिथं लावते दिवा. पण आधी हा एक संध्याकाळी लावते तो. आधी हा एक देवघराचा आहे, हा दिवा देवघराचा आहे आणि हा महादेवाचा आहे. शिवलिंग आहे ना माझी, तिथे ठेवते. तर चला, आजचा व्हिडिओ खूपच छान होणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आ? थोडे फुलं पण तोडून आणले मी. आता चहा ठेवते. अद्रक संपला, आता एवढंच आहे चहामध्ये टाकण्यासाठी.
कचरावाला आलाय बाहेर, कचरा टाकायला गेली होती. आता इथे चहा काढून घेते. आधी चहा घेते, नंतर दुसरं काही रुटीन. तुझी चहा घेऊ काय का? का पुढे येणार? पुढे येते का?
हा, पुढे ना. म्हटलं पाणी टाकून देऊ.
पुढच्या सगळा पसारा काय?
पुढचा सगळा पसारा आवरून घेतला मी. गाद्या गोदड्या सर्व ठेवून दिल्या तिकडे. चला, आता सर्व काही आवरून झालं. मनोरमा केला नाश्त्याला. नाश्ता करून मी आता साडी चेंज करून आले इथं चक्कीवर. बघा, अशी डाळ दळली जाते. ही दुसऱ्याची आहे, माझा अजून नंबर बाकी आहे. तर अशा प्रकारे ही डाळ इथं अशी टाकली आहे दळायला. दळलं का इथं पीठ टाकतात आणि मसाला पाणी टाकून हे असं भिजून घेतात आणि भिजल्यानंतर हे बघा इथं असं दाबतात, म्हणजे मऊसूत व्हायला पाहिजे पीठ. त्यासाठी आपण घरी कुटतो ना, तर ते कुटत नाही, असं मशीनने दाबतात. म्हणजे सर्व काही मशिनरीचंच काम राहतं इथं. तर आता बघा, माझी डाळ टाकलेली आहे. हे तर दुसऱ्याचं आहे, त्या ताईचं आहे, बाजूच्या ताईचं. माझी आता डाळ दळायला टाकलेली आहे आणि तेवढ्यात मी इथं मसाला तयार करते. बघा, इथं मी रामबंधूच्या तीन पुड्या टाकलेल्या आहे आणि मला हा रामबंधूचाच मसाला आवडतो आणि त्यांच्याकडे पण खूप छान मसाला असतो, त्यांच्याकडचा मसाला पण. पण मला अशी सवय झालेली आहे ना, रामबंधू मसाल्याची सवय झालेली आहे, म्हणून मी तोच टाकत असते. तर 3 किलो डाळला मी तीन पुड्या इथं टाकलेल्या आहे, कारण की पापड छान मस्त स्वादिष्ट येतात त्यासाठी. आणि बघा, असं पीठ इथं असं दाबलं जातं मऊसूत आणि एकच वेळा नाही तर दोन तीन वेळा असं परत परत असं काढून परत अजून इथं असं टाकतात. हे बघा, आणि छान प्रकारे मस्त मऊसूत होतं तोपर्यंत असंच करत राहतात ते. नंतर पापड बनवायला असं लादीच्या लादी टाकून देतात, मग पापड मस्त गोल येतात. तर बघा, अशा प्रकारे हे बघा, हे आता दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा निघाला, परत अजूनसुद्धा तसंच करणार तो दादा. हे बघा, तीन वेळा असं करत मऊसूत पीठ मस्त करून घेतात आणि तेव्हाच मग लादीच्या लादी इथं असं पसरून मग पापडच्या जे ज्या ठिकाणी पापड बनतो ना, त्या ठिकाणी लादीच्या लादी असं पसरवून टाकतात. तर बघा, माझा मसाला पण इथं मिक्स झालेला आहे आणि हा मसाला ना असं ढवळून घ्यायचा खूप छान प्रकारे. जास्त वेळ जितकं ढवळलं ना, तेवढा मसाला मस्त मॅश होऊन जातो आणि असं गिठोडी वगैरे काहीच राहत नाही आपल्या पापडांमध्ये. तर बघा, अशा प्रकारे मसाला मस्तपैकी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला. आता या ताईचे पापड चालू आहेत, यांचंच पीठ वगैरे दाबलं जाते. आणि बघा, मी माझ्या पिठाचा स्वाद घेते थोडासा, कसा लागतं आहे बुवा असं. आणि खूप छान पीठ लागलं, पीठसुद्धा खाऊन बघितलं मी आणि मस्त छानच पापड येतात. अशा प्रकारे बघा, इथं असं पीठ काढून पण घेतात, ते पूर्ण पीठ निघून जातं, एवढंसं सुद्धा चक्कीला लटकलेलं राहत नाही भिजायच्या टायमाला सुद्धा आणि दळायच्या टायमाला सुद्धा. आणि बघा, हे पापड आता असे चालू झालेले. आता खाली ती दुसऱ्या बाईचे पापड चालू आहे ना, ती ताई त्यांचे पापड काढत आहे. ह्यांच्यानंतर माझाच नंबर आहे आता. आणि अशा प्रकारे खूपच छान मस्त गोल आणि जरी तुटलेला ताटलेला किंवा असं वाकडा वगैरे असतो ना, तर आता बघा, अशा प्रकारे सर्व काही पापड बनवले जातात आणि खूप छान, खूप टेस्टी. आणि बघा, मसाला आता माझे चालू झालेले हे पापड. आता त्या ताईचे पापड पुढचे पुढं निघून जातील. त्या ताई उठल्या का लगेच मी बसणार आहे इथे.
आणि हे बघा, माझे पापड चालू झाले ना, म्हणून मी इथं उभी आहे. आता ती ताई निघेल आणि मी बसेल तिथं. त्यांचे पापड पूर्ण झालेले आहेत. आता मी बसली इथं. हे बघा, हे माझे पापड चालू झाले. अशा प्रकारे पापड पडतात. आपण फक्त गोळा करायचा आणि आपण यांना फक्त डाळ घेऊन जायची. आपल्याकडे मसाला नाही राहिला ना, ते चक्कीवाले त्यांचे मसाले देतात, नाहीतर मग आपल्याला जर आपला आवडत असेल तर आपण घेऊन जायचं. तर बघा, अशा प्रकारे पापड मस्तपैकी. आता मी इथं सर्व काही पापड असं गोळा करणार आहे आणि पटापट पटापट निघतात पापड, काही वेळ लागत नाही. आणि घरी आता माझ्याने होत नाही. मी आधी घरी किती 8-8 किलोचे पापड करायची, पण माझ्याने आता घरी अजिबात होत नाही. त्यासाठी मी आता चक्कीवरूनच करून आणते आणि छान मस्त टेस्टी असतात ते पण पापड, खूपच मस्त असतात. तर बघा, अशा गड्ड्याच्या गड्ड्या मी केलेल्या आहे. बघा, हे आता माझे झाले पापड. मी आता पिशवीमध्ये भरते आणि आता निघते घरी. बघा, अशा प्रकारे पिशवीमध्ये भरून चालले मी आता घरी. ती ताई, चक्कीवाली ताई माझ्याशी गप्पा करते. ताई म्हणे, यावर्षी तुम्ही 3च किलोचे केलं असं म्हणते ती, पण मी त्याला सांगते, माझ्या दोघं बहिणी करून घेऊन गेल्या कविताचे पापड. नंतर आता नंतर करेल मी अजून 4-5 किलोचे. तिच्याशी गप्पा मारत होती. आता निघाली घरी. तर घरी आल्या आल्या दादू, दीदी आणि मी आम्ही पापड पसरवायला लागले. बघा, मस्तपैकी सर्व काय पापड आम्ही इथं पसरवत आहे. अशा प्रकारे सर्व पापड इथं आम्ही पसरून दिलेले. दादू दीदीचे तर खूपच छान मदत होते आणि असं पण काय काम राहिलं ना, दीदी खूप मस्त मदत करते आणि तिच्या मामीला आपण मस्त मदत करू लागायची ती काही पण कामासाठी आणि मलासुद्धा मदत करू लागायची ती. तर बघा, अशा प्रकारे ना दीदीने, दादूने आणि मी आम्ही सर्व काही पापड असं पसरून दिलेले. आणि मी जास्त वेळ नाही, फक्त 10 ते 15 मिनटं सुकवणार आहे, जास्त वेळ नाही सुकवणार आहे. आणि तुम्ही आहे ना हे पापड थोडे राहिले ना फ्रीजमध्ये सुद्धा डब्यामध्ये पॅक करून ठेवू शकता. तुमचं फ्रीज जर थोडंसं रिकामं जागा राहत असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. पण मी तर काही फ्रीजमध्ये ठेवत नाही, कारण की माझे जास्तीचे पापड असतात आणि मी पूर्णपणे सुकवून घेते, नंतर डब्यामध्ये भरते, म्हणजे अजिबात खराब होत नाही. 1 वर्ष 2 वर्ष खराबच होत नाही हे पापड. तर बघा, अशा प्रकारे मी गेल्या वर्षी पापडच नाही बनवले होते, म्हणून यावर्षी लवकर बनवून घेतले. आणि अशा प्रकारे ना सर्व काही पापड पसरून दिलेले आहे.
तुम्ही बघू शकता आता पापड छानच पसरवले गेलेले इथं. एक एक पापड पसरवायला थोडा वेळच लागतो. ते वेपर्स कसे असतात ना, पटापट पटापट दोघं दोघं हातांनी टाकले जातात. हे थोडे चिपकलेले असतात ना, मग काढायला थोडा वेळ लागतो. तर बघा अशा प्रकारे हे पापड. दादू बघा, दादू पण गोळा करू लागत आहे. आता हे पापड सर्व सुकले गेले. अजून तर दादू पसरवतच आहे. अशा प्रकारे सर्व काय पापड इथं पसरून दिलेले आहे. आता तुम्हाला दाखवते मी पापड कसे पसरवले आहे ते. सर्व एकमेकांवर टाकलेले, जसे जसे वरवरचे सुकले जातात ना तसे तसे भरत जायचं. तर अशा प्रकारे सर्व बघा. आणि हे ना लगेच मी आहे ना 15 मिनटामध्ये लगेच भरून घेणार आहे, कारण हे गावाला द्यायचे पापड जास्त सुकले की मग तुटतात, त्यासाठी थोडेसे थोडे जास्त नाही, थोडे ओले ओलेच गोळा करायचे. आता हे सर्व काय मी गोळा करून घेणार आहे आता लगेचच. झाले आता 15 मिनटं. आणि अशा प्रकारे सर्व काही पापड मी इथं टाकून घेतलेले आहे. आणि आजचा व्हिडिओ खूपच छान होणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. बघा अशा प्रकारे सर्व पापड मस्त सुकले गेलेले आहेत. आणि आता मी हे सर्व पापड एका बाजूने असं भरत जाणार आहे. बघा हा डब्बा पण घेतलेला आहे भरण्यासाठी मी. छान प्रकारे पापड झालेत. आता डब्यामध्ये भरते लगेचच्या लगेच अशा गड्ड्या. आणि चला आज पुरता माझा हा एवढाच व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून मला नक्की सांगा. आणि मशीनचे पापड आवडले का तुम्हाला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला ताईंनो, आज पुरता हा एवढाच व्हिडिओ. फॅनचा आवाज येतो आहे व्हिडिओमध्ये. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व यूट्यूबच्या ताईंना बाय बाय. अशा प्रकारे सर्व पापड डब्यामध्ये मी आता भरून घेते. आणि जेव्हा आपल्याला गावाला द्यायचे राहताना तेव्हा आपण खोक्यामध्ये पॅक करून देऊन द्यायचे, म्हणजे तुटत पण नाही आणि फुटत पण नाही. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ माझा इथं झालेला आहे आता.
तर चला, पटापट पटापट भरले गेले पापड. दादू पण भरू लागतोय. काय शी तुम्ही बाई येशी. आता अशी गड्डीच्या गड्डी करून घेतलेली आहे मी. चला, झाले माझे सर्व काय पापड भरून. तर चला, सर्व ताईंना बाय बाय.